लागला. इथे माझ्या तिथे जरा लाईटचा प्रॉब्लेम झाला होता ना, म्हणून मी थोड्या वेळासाठी लाईव्ह बंद केला होता. आता मी लाईव्ह व्हिडिओ पुन्हा चालू केला आहे. बघा तुम्ही, चकलीचं पीठ आपलं चांगलं मळून झालेलं आहे. शेजारच्या गॅसवर तुम्हाला दिसत असेल तेल गरम होतं आहे. आणि तुम्हाला जर असं वाटतं की ह्याच्यामध्ये गोळा मळताना पाण्याची कमी कमी वाटते पाणी, तर त्यावेळेस ना तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून त्याचा हात असा घेऊन असा गोळा चांगला करून घ्या आणि तो चकलीच्या साच्यामध्ये भरायचा आहे आपल्याला. अगदी छान अशा कुरकुरीत तयार होतात चकल्या. तुम्ही रेसिपी ना एकदा नक्की ट्राय करा. चकलीच्या साच्याला ना आतून तेल लावून घ्या. हां, आता जेवढे सुद्धा व्हिडिओ मा ऑडियन्स माझे लाईव्ह आलेले आहेत ना, त्यांचे मनापासून धन्यवाद. हे बघा, तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही मोठी चकली पाडू शकता. तुम्हाला मी दाखवते. मी जास्त काही मोठ्या चकल्या पाडणार नाही आहे. बघा, कुठेही आपली चकली तुटलेली नाही आहे. अगदी छान अशी गोल आकारात आलेली आहे. चांगली त्याला काटेसुद्धा चांगले आलेले आहेत. अगोदरच्या ह्याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये मी पीठ कसं मळायचं, काय काय पिठामध्ये सगळं टाकायचं ते सर्व मी दाखवलेलं आहे. तुम्ही जाऊन तिथे जे आत्ता नवीन ऑडियन्स लाईव्ह झालेले आहेत ना, जॉईन झालेले आहे, त्यांनी ते तिथे जाऊन बघू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला तर स्क्रीनवरती एकदा टॅप नक्की करा दोनदा. बघा तुम्ही, तुम्हाला चकल्या पाडून दाखवते. आणि छान अशा कुरकुरीत चकल्या होतात. आणि चकल्या तळताना गॅसची फ्लेम एकदम हाय पण करायची नाही आहे आणि एकदम लो पण करायची नाही आहे. अगदी मीडियम फ्लेमवरती आपल्याला ह्या चकल्या तळायच्या आहेत. की जसं करून चकल्या टाकल्यावरती भरपूर तेल जर गरम असेल तर टाकल्यावरती लगेच लाल होतील आणि आतून त्या कच्च्या राहतील आणि थोड्या वेळाने त्या चकल्या पुन्हा नरम होतील. आणि माझे जर रेसिपी ज्या जे लाईव्ह बघताय तुम्ही कोणत्या भागातून बघत आहात हे सुद्धा मला नक्की सांगा. बघा चकल्या आपल्या इथे चांगल्या अशा पडतायत. आणि प्रत्येक वेळेला गोळा साच्यामध्ये भरताना ना थोडासा आपला कोमट पाण्याचा हात लावून तो गोळा तयार करून घ्या आणि मगच तो साच्यामध्ये भरा, म्हणजे चकल्या अशा छान अशा भा पडतील. बघा तुम्ही, चकलीला काटेसुद्धा किती छान आलेले आहेत.
ते बघू शकता तुम्ही. मी तुम्हाला त्या जागा इथे फार कमी असल्यामुळे ना मी तुम्हाला सगळं पूर्ण असं मोकळं असं करून दाखवू शकत नाही, कारण एकाच किचनचा एवढाच ओटा आहे ना, त्याच्यामुळे मी इथे एकाच ठिकाणी तुम्हाला दाखवलं. तर अशा मोठ्या ताटामध्ये मी तुम्हाला भरपूर अशा चकल्या पाडून दाखवल्या असत्या. आता इथे तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता हे चकलीचं ताट आहे ना ते आपण बाजूला ठेवून देऊयात. तुम्ही चकल्या बघितल्या ना मी कशा पाडते कसं पाडल्या त्या. आता या पॅनमधलं तेल आहे ना गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडासा गोळा टाकून बघूयात. बघा, गोळा टाकल्याबरोबर पिठाचा थोडा गोळा टाकल्याबरोबर तो वर आलेला आहे लगेच. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल, लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ना तर स्क्रीनवरती दोनदा टॅप करा. आता आपण चकली सोडून घेऊयात. चंद्रशेखर हाय.
तुम्हाला ना चकल्यांचं प्रमाण मी ह्याच्या आधी लाईव्ह व्हिडिओ थोडं आता पाच मिनटं आधी केलं होतं ना, त्याच्यात मी दाखवलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये प्रमाण जाऊन बघू शकता. अगदी कुरकुरीत अशा चकल्या या तयार होतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी ना एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या चकल्या कशा झाल्या हे सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. आणि माझे जेवढे सुद्धा ऑडियन्स लाईव्ह आहेत आता त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि याचं पीठ असं आपल्याला करून मुरायला वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेचच करायला घ्यायच्या त्याच्या चकल्या, कारण अर्धा तास एक तास ठेवण्याची काहीही गरज नाही आहे. आणि छान अशा कुरकुरीत अशा ह्या चकल्या तयार होतात. तुम्ही जर सर्व प्रमाण व्यवस्थित घेतलं ना तर तुमची चकली कुठेही बिघडणार नाही. अशाच पद्धतीने ना मी बाकीच्या चकल्या करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते चकल्या बघा. चकल्यांचे आता बुडबुडे कमी झालेले आहेत आणि आता चकली साधारण अशा खाली बसायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. बघा तुम्ही, तुम्हाला दिसतच आहे. सुरुवातीला जेव्हा आपण चकल्या टाकल्या होत्या तेव्हा कसे बुडबुडे आले होते आणि आता चकल्या लगेच आपल्या त्याचे बुडबुडेही कमी झालेले आहेत आणि चकल्यासुद्धा आता खाली बसायला लागलेल्या आहेत, म्हणजे परफेक्ट प्रमाणात आपल्या चकल्या तळलेल्या आहेत. चकली, शंकरपाळी, करंजी, हे बघा आता आपल्या चकल्या झालेल्या आहेत. इथे तुम्ही बघू शकता चकल्या आपल्या छान अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी दाखवते. थोडं थंड झालं तुम्ही मोडून सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. तोपर्यंत आता आपण दुसऱ्या चकल्या घालूया त्याच्यामध्ये. थोडंसं तेल निथळून घेऊया. आणि ना एव्हरी टाईम ते चकल्यांचं पीठ साच्यामध्ये भरताना ना थोडं थोडं मोडून घ्या, मळून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चकल्या ना अशा छान होतील. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आता अजून दोन तीन चकल्या मी तुम्हाला पाडून दाखवते. चकल्यांची रेसिपी करताना तुम्ही सर्व प्रमाण जर नीट घेतलं ना तर चकल्या कुठेही बिघडण्याची शक्यता नसते. छानच अशा कुरकुरीत होतात. आपल्याला काय भाजणीची वगैरे तयारी करायची पण सुद्धा गरज नाही लागत.
तेल तर आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि हाय फ्लेम आहे. इथे झाऱ्यावरती घेऊन चकल्या सोडते तेलामध्ये, म्हणजे काय होईल, आपला हात भाजण्याची सुद्धा शक्यता नाही आहे. कधी काय ते काय होतं, चकल्या सोडताना तेल हातावरती सुद्धा उडू शकतं. आणि आता ह्या लॉंग व्हिडिओचे माझे दोन लॉंग व्हिडिओ झालेले आहेत. ते का अडचण आली ते तुम्हाला मी सांगितलंच होतं. संध्या वाडकर, चकली खूप छान बनली, thank you ताई. याच्या अगोदरच्या लाईव्हमध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता चकली हे बघा छान असे तुटते सुद्धा आहे. हे बघा चुरा सुद्धा चांगला असा होतोय. हे बघा अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा चकल्या करून पहा. हे बघा छान अशी आपली चकली तयार होते, एकदम कुरकुरीत अशी. तुम्हाला मी दाखवते एक चकली तोडून. हे बघा तुम्ही सुद्धा अशीच रेसिपी ट्राय करा. फक्त चकल्या तळताना ना तेलात तेल एकदम जास्त कडकडीत सुद्धा नको आणि जास्त गरम सुद्धा नको. जास्त कडकडीत जर तेलात तुम्ही चकल्या सोडल्यात ना तर वरून पटकन अशा लाल होतील आणि आतून अशा नरम नरमच राहतील आणि त्या कच्च्याच राहतील. तुम्हाला मी सांगितलेलं आहे आता की आपल्या चकल्या तळून झाल्या ते कसं ओळखायचं ते. बघा तेलाची बुडबुडी आता जरा कमी झालेली आहेत आणि आता आपल्या चकल्या थोड्या खाली बसायला लागल्या ना मग आपण आपल्या चकल्या ह्या काढून घ्यायच्या आणि जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळायचं नाही. कशी वाटली तुम्हाला चकल्यांची रेसिपी? चकल्यांची जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओवर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलवरती अजून बऱ्याच रेसिपी आहेत, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आता चकलीचे माझे ॲक्च्युली दोन लाईव्ह झाले. आता सुरुवातीचा पहिला लाईव्ह तुम्ही जाऊन तिथे बघू शकता, त्याच्यामध्ये मी सर्व प्रमाण सांगितलेलं आहे. बघा तेलाचे बुडबुडे पण फार कमी झालेले आहेत आणि आता चकल्यासुद्धा खाली बसायला लागलेल्या आहेत. म्हणजे आता आपल्या चकल्या झालेल्या आहेत, ते आता आपण काढून घेऊयात.
काही आपल्याला भाजणी वगैरे करायची गरज नाही. यावेळेस तुम्ही अशा तांदळाच्या पिठाच्या चकल्या करून पहा, खूप छान होतात अशा कुरकुरीत आणि बरेच दिवस अशा कुरकुरीत राहतात, त्या काही नरम होत नाहीत. कशी वाटली तुम्हाला चकल्यांची रेसिपी? मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवल्या चकल्या, इथे बघा, तोडूनसुद्धा सगळ्या दाखवल्या त्या चकल्या. हे बघा, चकल्यांची रेसिपी कशी वाटली? जर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.